narayanrane यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी राणेंवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
मुंबई गोवा मार्ग पूर्ण करता आला नाही, आपल्याला विमानतळ सुरू असलेलं बंद पडले ते सुरू करता आलं नाही आणि आपण शक्तिपीठ मार्गाच्या गोष्टी करताय आणि त्या लोकांना फटके देणारा विरोध करताय. म्हणून Maharashtra सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नेहमीच विकासासाठी योगदान दिलेलं आहे. तुमचे आर्थिक देवाणघेवाण होते, त्यासाठी तुम्हाला जर महामार्ग पाहिजे असेल तर शेतकऱ्यांच्या विरोधाला आमचा पाठिंबाच असेल आणि तुम्ही ह्या धमक्या आम्हाला देऊ नका, शेतकऱ्यांना देऊ नका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला देऊ नका.
भ्रष्टाचाराचा डोंगर तयार करून, डोंगर विद्रूप करून आणि महापुराच्या घाईत जनतेला लुटून विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. आम्ही विकासाला विरोध करत नाही, पण विकासाच्या नावाखाली स्वार्थ साधणाऱ्यांना मात्र आम्ही कधी सोडत नाही. आणि म्हणून शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्याला फटके देण्याची भाषा कोण करत असतील तर त्यांना आम्ही चटके दिल्याशिवाय सोडणार नाही.